त्यामुळे फक्त सणासमारंभांना नाही तर तुमच्या नॉर्मल आयुष्यात सुद्धा
दोनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये, चारशे नव्वद रुपयाला. बघा, हजार रुपयाला जोडी. त्यामुळे आपण चारशे नव्वद रुपयाला, पाचशे नव्वद रुपयाला.
महाराष्ट्रातील सर्वात मोठे टेक्स्टाईल मार्केट द्वारकादास शामकुमार यांची त्र्याहत्तरावी ब्रांच तळेगाव दाभाडे येथे सुरू झालेली आहे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी. आणि या दिवशी अ, प्राजक्ता माळी, सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या हस्ते ओपनिंग समारंभ झालेला आहे. आणि यासोबतच लॉन्चिंग ऑफर, डबल धमाका ऑफर, सुंदर अशा ऑफर्स आपल्या इथं सुरू झालेल्या आहेत, त्या सुद्धा आज आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओ स्किप न करता बघा, पूर्ण बघा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे इथे आपलं सगळं मंडळीचं परत एक दोन सगळं नवीन व्हिडिओ मध्ये स्वागत आहे. आणि इथं मावळकरांच्या आशीर्वादाने आणि तळेगाववर म्हणजे लोकांचा आपला प्रेम खूप भेटला, पर्सन प्रेम दिलेला आहे आम्हाला चिंचवड ब्रांचला. त्या त्या लोकांचा सगळं आशीर्वादाने आपण तळेगाव दाभाडे इथं हे त्र्याहत्तरवी शाखा ओपन करतोय. बरोबर ग्रँड ओपनिंगला मान्सून सेल धमाका आणि ओपनिंगचं पण ऑफर एकदम सगळं आपल्याकडे जोरदार जोड्या ऑफर म्हणा, बेडशीटचं ऑफर म्हणा, लेगिन्सचं ऑफर म्हणा, कुर्तीच्या साड्याचं सगळं प्रकारचं तुम्हाला ऑफर येणार आहे. त्या मार्केटला तुम्हाला साडेचारशेची पाचशे रुपये रेंज असती, सिंगल साडीची किंमत असती. पण ह्या आपल्याकडे धमाकादार ऑफर मध्ये ठेवलेली आहे फक्त दोनशे नव्वद रुपयाला. याच्यामध्ये कलर असणार आहे आणि ही एक डिझाईन आहे, प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला पाच ते सात पाच ते सात कलर बघायला मिळेल. तर पुढची साडी आहे ताई पुष्पांजली कॉटन सिल्क. हे आपलं स्वतःच्या प्रोडक्शनची साडी आहे ताई, सगळं आपण काय स्वतःच मॅन्युफॅक्चरर आहे. तर या साडीची किंमत मार्केटला बघा साडेपाचशे ते सहाशे रुपये रेंज आहे. कुठेही चेक करा, साडीचे स्क्रीनशॉट काढा आणि रेट चेक करा, मग आपल्याकडनं साडी घ्या. आपण डायरेक्ट असं असतं, आपण जास्त काही बोलबच्चन करणार नाही, जे आहे खरी किंमत सांगणार आहे. हे साडेपाचशे सहाशे रुपयाची साडी आपल्याकडे ऑफर मध्ये मिळेल तुम्हाला सातशे रुपयाला जोडी.
सातशे रुपये.
साडेपाचशे रुपयाची साडी आहे, सातशे रुपयाला दोन. जो आहे एक महिन्यासाठी, असं नाही आहे की फक्त ओपनिंगच्या दिवशी तुम्हाला या ऑफर मध्ये मिळेल, एक महिन्यासाठी हा ऑफर आहे.
एक महिन्यासाठी. तर ज्या मैत्रिणींना इथं येणं ओपनिंग तर तुम्ही ना
हा, ज्या दिवशी जमत नाही तर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी पण येऊन परचेस करू शकता.
वा.
हे बघा, हे दुसरा एक नवीन अजून पॅटर्न आहे. हे आपलं स्वतःची मेनी, हा पण आपलाच मिलचा साडी आहे. हे बनारसी सेल्फ आहे, बनारसी साडेपाचशे सहाशे रुपये रेंज आहेत, पण आपल्याकडे तुम्हाला ऑफर मध्ये सातशे रुपयाला जोडी मिळेल, सातशे रुपयाला जोडी. आणि ह्याच्यामध्ये बुट्टी व्हेरिएशन पण आहे बघा, छोटी बुट्टी मिळेल, मोठी बुट्टी मिळेल. आणि हे कलर जे दाखवतोय दोन्ही बुट्टीमध्ये सगळे कलर अवेलेबल आहेत. कारण आपल्या इथं कसं आहे, जे दुकानदारला आम्ही सप्लाय करतो ना तोच रेट इथे कस्टमरला. तर पुढचा पॅटर्न आहे आपला ऑर्गन्झा मध्ये, बनारसी ऑर्गन्झा ओरिजिनल. हे बघा, पूर्ण असं भरलेलं पदर असणार, विथ ब्लाउज पीस आहे आणि साडी पण पूर्ण अशी भरलेली असणार आहे. आणि याची किंमत सांगतो ताई तुम्हाला, सातशे रुपयाची साडी आहे, पण आपण ग्रँड ओपनिंगचा आणि मान्सून सेल लावलं त्यामुळे ऑफर मध्ये ठेवलेली आहे फक्त तीनशे नव्वद रुपये. फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे, चापून चोपून बसणारी साडी आहे.
हे बघा, सहा कलर मिळेल तुम्हाला. हे पण एकदम द्यायला घ्यायला खूप सुंदर पॅटर्न आहे मानापानाचा.
सुंदर.
हलका आहे, ऑर्गन्झा मध्ये लाईट वेट आहे, साडी फुगणार नाही, काही नाही. सातशे रुपयाची साडी फक्त ऑफर मध्ये तीनशे नव्वद रुपये. हा बनारसी मगाशी बघितला आपण सेल्फ, हा त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट, याची बॉर्डर कॉन्ट्रास्ट येणार, पदर कॉन्ट्रास्ट येणार, विथ ब्लाऊज आहे, लाइनिंगचा पदर आहे. आणि याची रेट आहे ताई सहाशे रुपयाची साडी आहे, पण आपण ऑफर मध्ये ठेवलेली आहे तीनशे नव्वद रुपये. एकदम सगळे क्लासिक कलर आहेत बघा.
तीन पॅटर्न आहे. वाव, मस्त आहे एकदम.
बनारसी कॉन्ट्रास्ट, बनारसी सिल्क मध्ये कॉन्ट्रास्ट आहे. आवडीचा कलर रामा कलर.
रामा.
हा ऑर्गन्झा कॉटन ऑर्गन्झा आहे, पण कॉटन ऑर्गन्झा ऐकून लोकांना काय वाटतंय, साडी फुगल का, मटेरियल कडक आहे का?
ओके.
हा तसा नाही, सॉफ्ट कॉटन आहे. आणि त्याच्यामध्ये मीनाचं बघा, आतमध्ये सगळं मीनाकारी फ्लॉवर आहे त्याला.
वा,
काही सहाशे रुपये आहे, पण आपण सध्या ऑफर मध्ये काढली आहे आठशे रुपयाला दोन साड्या नसतात. आणि प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला सात ते आठ कलर मिळेल. पुढचं हे घ्या, हे पण बनारसी सिल्क आहे, पूर्ण भरलेली साडी असणार आहेत. आणि या साडीचा स्पेशल नाव दिलेलं आहे आपण मधुशाला सिल्क.
मधुशाला सिल्क.
मधुशाला सिल्क फॅब्रिक त्याचा बनारसी आहे, पण हे डिझाईनचं नाव आहे मधुशाला.
वा,
या साडीची मार्केटमध्ये किंमत आहे ताई साडेआठशे सातशे असं काही विकतात लोक, पण आपल्याकडे सध्या ऑफरमध्ये आठशे रुपयाला जोडी. आणि याच्यामध्ये पण सगळं लाईट कलर आहे, पिस्टल.
सुंदर.
नाहीतर लोकांना वाटायला नुसतं बुटी आहे, नुसतं बुटी नाही आहे. याच्यामध्ये प्लस मीना बुटी आहे आणि दोन प्रकारचे बुटी आहे, सिल्वर आणि कोपर, आणि प्लस त्याच्यामध्ये एम्बोसची डिझाईन आणि पूर्ण कोपर जरीचा त्याचा बॉर्डर आहे.
हे नवीन पॅटर्न.
पल्लू पण सेम कॉन्सेप्ट मध्ये. हे आठशे रुपयाची साडी आहे, पण सध्या आपण ऑफर मध्ये ठेवली आहे पाचशे नव्वद रुपयाला.
पाचशे नव्वदला सिंगल.
पाचशे नव्वदला सिंगल.
आणि आपल्या इथे हा बारकोड कंटिन्यू राहणार आहे.
कंटिन्यू जी रेट सांगतोय ते लेबलवर आहे बघा. आपल्या इथं असं नाहीये सांगायची वेगळं आणि दुकानात आले की वेगळी रेट, तसं नाही. प्रत्येक साडीवर लेबल आहे, तुम्ही चेक करू शकता. रुपयाची साडी फक्त पाचशे नव्वद रुपयाला. आपण आपला स्वतःचा मिलचा आहे.
वाव,
याला सेल्फ मध्ये आम्ही कांजीवरम म्हणतो. कांजीवरमचा पॅटर्न आहे, कारण बुटी आणि बॉर्डर. आणि मार्केटला तुम्हाला आठशे सातशे अशी साडी भेटते, पण आपल्याकडे सध्या डबल धमाका ऑफर मध्ये आहे. तुम्ही सिंगल पीस घेतलं तर साडेपाचशे रुपयाला आहे आणि एक हजार रुपयाला जोडी.
सुंदर. आणि ब्लाऊज पण ब्रोकेटचा आहे ना सर याला?
सगळं सगळं एकदम फुल साडी आणि साडीची जी लांबी रुंदी आहे ते पण एकदम परफेक्ट असते आपल्याकडे. हे बघा, आठशे रुपयाची साडी आहे, साडेपाचशे रुपयाला सिंगल पीस आहे आणि हजार रुपयाला जोडी.
वाव,
हे जगातली सगळ्यात स्वस्त पॅटर्न आहे बघा,
जी फक्त आपल्या इथेच मिळते.
आपल्या इथंच. दुसऱ्या दुकानात तुम्हाला बघायला सुद्धा मिळणार नाही. लाइनिंगचा पदर असणार आहे, ऑल ओव्हर बुट्टी असणार आहे आणि साडीचं नाव आहे आई साई पैठणी. आठशे नव्वद रुपये हजार रुपये अशी रेट आहेत मार्केटमध्ये, पण आपल्याकडे तुम्हाला ऑफर मध्ये मिळेल साडेपाचशे रुपयाला सिंगल पीस आणि एक हजारला जोडी.
वाव,
सुरेख आहे, कॉन्ट्रास्ट खूप सुरेख दिलेले आहेत, प्युअर सिल्क सारखे.
सगळं एकदम जे वीस हजाराचं पेटीने येते ना ताई, ते सेम कलर कोण ह्याच्यात दिलेलं आहे तुम्हाला. हे आई साहेबची मार्केटमध्ये सध्या लोकांनी कॉपी पण मारली आहे, ठीक आहे, पण मटेरियल मध्ये तुम्ही तुम्हाला कळल लगेच समजल की त्या साडीचं मटेरियल मध्ये आणि या साडीच्या मटेरियल मध्ये फरक आहे.
बरोबर.
प्रत्येक दुकानावर नाव टाकते मिल मिल मिल, पण ऍक्च्युअल कोणाची मिल आहे की नाही ते कोणालाच माहिती नाही. त्यापेक्षा साडीची रेट चेक करा, क्वालिटी चेक करा, मग साडी घ्या.
बरोबर.
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला हे मिक्स सेल ऑफर आहे, म्हणजे प्रत्येक साडीचा तुम्हाला एक पीस मिळेल, one single lady single piece.
ओके. ओ
आणि हे आपण आपल्याच दुकानामध्ये जे सिंगल सिंगल पीस आहे, बाराशे रुपयाचा पण आहे, पंधराशेचा पण आहे, अठराशेचा पण आहे, आठशेचा पण आहे, नऊशेचा पण आहे, ते सगळं मिळून आपण एकच रेट त्यात एकदम ऑफर धमाकादार काढले, चारशे नव्वद रुपये फक्त. हे बघा, या साडी दोन अडीचच्या खाली भेटत नाही, पण आपलं इथं तुम्हाला मिळेल फक्त चारशे नव्वद रुपये,
फक्त वाव.
Only four ninety. पण ह्याच्यामध्ये आहे एक piece single lady single piece. याच्यामध्ये कलरची अपेक्षा ठेवायची नाही, जे हे तुम्हाला मिळेल सिंगल सिंगल पीस ते मिळेल, हा घेऊन टाकायची बस.
त्यामुळे तुम्हाला आवडली आणि आवडली की लगेच येऊन खरेदी करायचं.
हे बघा, हे सगळे चारशे नव्वद रुपयाला. बघा, ही पटोला, हे ब्रँडेड मेघदूत ब्रँडची पटोला आहे.
वाव.
अठराशे रुपये त्याची रेट होती, पण आता सिंगल पीस आहे, एकच साडी आहे, त्यामुळे आपण चारशे नव्वद रुपयाला देतो.
जे आधी आलं
लेबल असणार आहे, तुम्ही लेबलचे फोटो दाखवा. हे बघा, ओनली फोर नाईन्टी, दोन हजाराच्या खाली कुठे भेटत नाही, चारशे नव्वद रुपयाला देतो.
नक्कीच नक्कीच.
तुम्हाला दाखवतो इथे टाकून काय प्रकार असणार आहे चारशे नव्वद मध्ये.
मिक्स साड्या असणार आहेत मैत्रिणींनो.
आता ही बघा, ही साडी जी आहे नऊशे नव्वद रुपये रेट आहे. आपल्याकडे पण साडी होती, पण आता कलर संपले, एकच पीस राहिला म्हणून सॉफ्ट सिल्क जी बावीसशे ती पंचवीसशे रुपये रेट असते याची, पण आता एकच पीस आहे, तुम्हाला फक्त चारशे नव्वद रुपयाला मिळेल.
वाव.
एकदम फॅन्सी डिझायनर साडी. हे बघा, लिनन कॉटन, जे लोक लवकर येतील त्यांना भेटतील,
हा, त्यांना मिळणार आहे.
पण आता हा सिंगल पीस आहे चारशे नव्वद रुपये. हे बघा, सना सिल्क,
वा.
हे पूर्ण भरलेली ब्रोकेट
तुम्हाला साडी
आपल्याला मिळेल फक्त चारशे नव्वद रुपये.
मधलीच आहे का सर हे?
हो, सगळं तेच चारशे नव्वद रुपये. काय काय पॅटर्न मध्ये आहे, थोडासा कलर आहे, आम्ही टाकून दिलं सगळं. बघा, पूर्ण भरलेली एम्बॉस.
सुंदर.
हे साडीचं मटेरियल बघा, तीन साडेतीन हजाराची साडी येत आहे, चारशे नव्वद रुपये.
वा.
आणि पूर्ण हे बघा, हे डिझायनर ब्लाऊज आहे. सना सिल्क आपलं बेंगलोरच्या मिल मध्ये आपण बनवतो. हे सुरुवातीला आले तेव्हा बघा हजारला अकराशेला अशी रेंज असायची, पण आता आपण मान्सून सेल ऑफर मध्ये देतोय तेराशे रुपयाला दोन साड्या.
वाव.
नऊशे नव्वद रुपयाची साडी तेराशे रुपयाला दोन साड्या डायरेक्ट. म्हणून कांजीवरमचं पण नाव घेतात, तर याचं ओरिजिनल नाव आहे सना सिल्क.
नऊशे नव्वद रुपये रेट आहेत, पण आपल्याकडे मिळेल सध्या ऑफरमध्ये तेराशे रुपयाला दोन साड्या. जास्त ट्रेंडी साडी थ्री डी प्रिंट मध्ये असती, कॉटन सिल्क साडी आहे. तेव्हा हा त्याचा पदर आहे, पदराला गोंडा सुद्धा केलेला आहे. आपला ऑफर सध्या काय ठेवलेलं आहे बघा, नऊशे नव्वद रुपये त्याची रेट आहे, पण आपण ठेवली आहे सहाशे पन्नास रुपये. पण डिझाईन ओशम आहे एकदम बघा.
वा.
आणि या साडीचा एक अजून एक्स्ट्रा बेनिफिट आहे, आपल्याकडे कोणताही डिझायनर ब्लाऊज असेल तो घातला तरी मॅच होतो, कारण सतरंगी साडी आहे. मध्ये येणार आहे ओरिजिनल सॉफ्ट सिल्क आहे. मार्केटला तुम्हाला आठशे नऊशे हजार अशी साडी दिसली, पण आपल्याकडे सध्या ऑफरमध्ये धमाकादार ऑफरमध्ये पाचशे नव्वद रुपये फक्त. बघायचं हे बघा, दहा कलर अवेलेबल असतात. आणि ह्याच्यामध्ये एक सेल्फचा पण पॅटर्न असतो, त्याला म्हणजे पूर्ण साडी एकसारखी असणार. मिलची साडी आहे, आपण त्याला बुरबेरी सिल्क नाव दिलेलं आहे. त्याचा कॉन्ट्रास्ट पदर असणार आहे आणि बुट्टीचा बघा असा ब्लाऊज असणार आहे. ताई ताई बघा, एक हजार नव्वदची साडी आहे, ऑर्गन्झा आहे, पण आपल्याकडे मिळेल तुम्हाला तेराशे रुपयाला दोन साड्या. ओपनिंगचा धमाका आणि प्लस मान्सून सेल, दोन ऑफर एकत्रित केले आहेत आपण आपल्या मावळकरांसाठी. नऊशे नव्वद रुपयाची ऑर्गन्झा साडी आहे, आपल्याला मिळेल फक्त तेराशे रुपयाला जोडी. आता तक्षशिला साडी द्या, हे पण आपण ऑफर मध्ये ठेवलेली आहे बघा, अकराशे रुपये. असं जर तक्षशिला बघायला गेलो ना आपण, तुम्हाला आता तीनशे रुपयाला पण मिळायला चालू झाली.
बरोबर आहे.
पण त्या कापडात आणि आमचे जे मिलचं कापड आहे त्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
बरोबर.
हे ओरिजिनल तक्षशिला आहे, अकराशे रुपये जवळजवळ मार्केटला रेट जाते, ओरिजिनल आहे ती, पण आपल्याकडे सध्या ऑफरमध्ये आहेत. हे चौदाशे रुपयाला तुम्हाला दोन साड्या मिळेल,
चौदाशे रुपये जोडी.
चौदाशे रुपये जोडी.
वा.
तुम्हाला एक साडी पूर्ण ओपन करून दाखवतो. कमीत कमी बारा पंधरा कलर येतात याच्यात, भरमार आहे कलरची कलर. आणि तक्षशिलामध्ये बघा, ही पण आता नवीन डिझाईन आपण बनवलेली आहे सेम ऑफर मध्ये, चौदाशे रुपये जोडी.
वाव, पल्लू मस्त आहे.
पूर्ण भरलेला पल्लू आहे आणि आतमधले हा थोडा वेगळा बॉर्डर थोडी बदलली, फुल थोडा बदलला.
तक्षशिला आणि त्याच्यामध्येच वेगळा पॅटर्न.
आणि चौदाशे रुपयाला दोन साड्या. रुक्मणी पैठणी, पदर त्याचा जो आहे ओरिजिनल जे येवला पैठणीचा पदर येतो ना ताई, तो सेम पदर आपण ह्याच्यात बनवलेला आहे पैठणीमध्ये.
ओके.
तेव्हा पदराला गोंडा सुद्धा आहे आणि साडीला शेवटपर्यंत बुट्टा येणार.
सुंदर.
आणि हा त्याचा बघा बंद, हा ब्लाऊज पण एकदम सुंदर बनवलाय, बारीक बारीक बुट्टी दिली एम्बोसनी, ओरिजिनल येवला पल्लू. आणि याच्यामध्ये पण धमाकादार ऑफर आहे, बाराशे रुपये त्याची किंमत आहे, पण आपण याच्या ऑफर मध्ये ठेवली आहे आठशे पन्नास रुपयाला सिंगल पीस आणि सोळाशे रुपयाला दोन साड्या. हे बघ, ही झाली रुक्मणी पैठणी. आणि हा सेम ऑफर आपण ठेवलाय नथ पैठणीमध्ये, सिंगल पीस घेतला तर साडेआठशे रुपये आणि सोळाशे रुपयाला दोन नथ पैठणी.
हे बघा, त्याच्यामध्ये दोन तीन प्रकारची बॉर्डर असणार आहे. ते बघा, त्याला मोराची बॉर्डर आहे, त्याला आपली जी पैठणीला रेग्युलर चटाई बॉर्डर येते ती बॉर्डर दिली आहे. आणि पल्लू पण ओरिजिनल पैठणीचा पल्लू आहे बघा, सात मोर आहे. हे बघा, पण आपण ऍडिशनल त्याच ऑफर मध्ये ठेवलेली आहे. पूर्ण भरलेली साडी असणार. कांजीवरमचा पॅटर्न आहे. त्याचा ब्लाऊज बघा, ब्लाऊजला असा करा थोडा बघा, त्या डिझाईन दिसेल मस्त, एम्बोस डिझाईन बुट्टी. हे बघा, पदर पूर्ण भरलेला. हा पण सेम ऑफर मध्ये, सिंगल पीस घेतला तर आठशे नव्वद आणि सोळाशे रुपयाला दोन साड्या. हे बघा, या साडीची डिझाईन बघा, पूर्ण भरलेली. आपली गडवाल कशी आहे ती पूर्ण मध्ये बॉर्डर आणि मध्ये मोठे मोठे बुट्ट, तसा गडवालचा पॅटर्न. आठशे नव्वद रुपयाला सिंगल पीस, सोळाशे रुपयाला जोडी. हे बघा कलर बघा, अंजिरी कलर, एकदम सुंदर कलर आहे. ओरिजिनल डोला सिल्क. तसं डोलामध्ये डुप्लिकेट पण खूप येतात, त्यापासून सावधान राहा. लोक काही पण तुम्हाला देईल, हाई डोला आहे, डोला आहे, डोला आहे, असं नाही. डोलाचं कापड लगेच तुम्हाला समजल. धमाकादार ऑफर, आठशे पन्नास ला सिंगल आणि सोळाशे रुपयाला दोन. आणि ह्याच्यामध्ये बघा हे कलर असणार आहे, सहा कलर असतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला बुट्टीवाली पाहिजे, बुट्टीवाली पण मिळेल, आणि अशी भरलेली जाळ डिझाईन मध्ये पाहिजे ती पण मिळेल. बघा ही पटोला सिल्क, जी ओरिजिनल बेंगलोर पटोला सिल्क येते ना, सात हजार, आठ हजार, दहा हजार, त्याची सेम आपण सेम टू सेम डिझाईन आणि फॅब्रिक पण तुम्हाला फील तसं येईल थोडा, म्हणजे हे प्युअर नाहीये पण फिलिंग तशी येणार तुम्हाला. त्याची एकोणीसशे रुपये रेट आहेत, पण सध्या आपण ग्रँड ओपनिंगचा धमाकादार ऑफर मध्ये याला ठेवली आहे फक्त तेराशे पन्नास रुपये. ही तेराशे पन्नासचा पॅटर्न आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा कमीवाली पाहिजे कमीवाली पण मिळेल बघा, ही एक हजार पन्नासची. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर दाखवतो, जे कलर तेराशे पन्नास मध्ये आहे ते कलर तुम्हाला एक हजार पन्नास मध्ये पण मिळेल. पाहिजे ते कॉम्बिनेशन आहे बघा. लग्नात सगळ्यात जास्त चालणारा हळदीला लागतं पिवळा कलर. हे बघ, एकोणीसशे रुपयाची साडी फक्त तेराशे पन्नास रुपये. सगळ्यात जास्त ट्रेंडी साडी बघा, याच्याबरोबर साडी बरोबर आरी वर्कचा तुम्हाला तयार ब्लाऊज मिळेल. ज्याची मार्केटला कॉस्ट तुम्ही पंधराशे ते दोन हजार रुपये लागतात. असं ब्लाऊज आपण वर्क करायला गेलो की पंधराशे ते दोन हजार रुपये त्याचा चार्ज लावतात, पण आपण पैठणी सहित तुम्हाला हे धमाकादार ऑफर मध्ये देतोय. तीन हजार रुपयाची साडी आहे, पण आपण देणार आहे फक्त आणि फक्त तेराशे नव्वद रुपये,
फक्त तेराशे नव्वद.
फक्त तेराशे नव्वद रुपये.
हे बघा, याच्यामध्ये मोराची बुटी येणार आणि प्लस ते मोराची बुटीवरती स्टोन आहे आणि प्लस त्याला पूर्ण एकदम फुल भरलेला आरीवर्कचा ब्लाऊज आहे. आणि साडी सध्या ऑफर मध्ये आठशे रुपयाची साडी आहे, पण सध्या आपण देतोय पाचशे नव्वद रुपये फक्त. पूर्ण भरलेली साडी असणार आहे. साडीचं नाव पण नवरी मुलगी ठेवलेलं आहे. आठशे रुपयाची साडी फक्त पाचशे नव्वद. आणि रेड आणि पिंक दोन कलर त्याच्यामध्ये अवेलेबल असतो. पूर्ण जाळ डिझाईन येणार आहे पूर्ण साडीला. बघा, आतमध्ये मीना बुट्टा पण येणार. पंधराशे रुपयाची साडी येत आहे, पण सध्या आपल्याकडे ऑफर आहे सातशे ऐंशी रुपयाला फक्त. हे बघा, पंधराशे रुपयाची साडी सातशे ऐंशी फक्त. हे बघा, मोरपंखी एकदम सुंदर कलर.
वा.
मार्केटला तुम्हाला ही बघा तीन हजार अडीच हजार अशी साडीची रेंज आहे, पण आपल्याकडे सध्या आहे तुम्हाला मिळेल ऑफर मध्ये तेराशे चाळीस रुपये फक्त. आणि ह्याच्यामध्ये कलर पण एकदम अति सुंदर कलर आहे. आणि हा त्याचा त्याच्यामध्ये एम्बोसची बुटी आहे, प्लेन नाही आहे, लांबून प्लेन दिसल, एम्बोस आहे त्याच्यामध्ये. ताई आता बघा, आपण एक अजून tissue, south Indian tissue silk, हे पण आपण म्हणजे वर्क ब्लाऊज सहित आपण आपलं एकदम प्रोडक्शन आणलेलं आहे. या साडीला बघा पदराला गोंडा सुद्धा असणार आहे. हे बघा, त्यामध्ये सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट दोन पॅटर्न असणार आहे. हा आता कॉन्ट्रास्ट आहे, याच्यामध्ये तुम्हाला सेल्फचं पण एक पॅटर्न दाखवतो. आणि हे सगळं आहे बघा टिश्यू. हा ऑफर. आता दुसरा आरीवर्कचा ऑफर आहे बघा, हे आपली कडियल पैठणी, ओरिजिनल कडियल पैठणी, जे मार्केटला साडेपाच हजार सहा हजार किंमत असती, आपल्याकडं चार हजार दोनशे नव्वद ला त्याच्याबरोबर आरीवर्कचा ब्लाऊज असणार आहे. हे बघा, पूर्ण ब्लाऊजला जसं पाहिजे तसं तुम्हाला हँडवर्क तुम्ही घरून म्हणजे बाहेर करून घेतात, साडेतीन चार हजार रुपये लागतात, पण आपल्याकडं ब्लाऊजला सुद्धा तोच सेम वर्क आणि ओरिजिनल कडियल पैठणी. ही पैठणी मिळेल तुम्हाला फक्त फक्त चार हजार दोनशे नव्वद रुपये.
सुंदर.
ही पण कडियल पैठणी आहे, पण हे कसं ती ऑल ओव्हर बुट्टी होती आणि त्याच्यामध्ये जो वर्क आहे थोडा हेवी क्वालिटीचा आहे. हा जो थोडा वर्क आहे चांगला आहे, आपण वर्क तुम्हाला ओपन करून दाखवतो, पण याची थोडीशी रेंज कमी आहे. ही चार हजाराची पैठणी आहे. हे बघा त्याचा ब्लाऊज बघा आणि ही पैठणी बघा चार हजाराची आहे, पण सध्या आपण ऑफर मध्ये ठेवलेली आहे एकोणतीसशे नव्वद रुपये. हे बघा, ही पदर येतो तो सेम पदर आहे, याची किंमत आहे पस्तीसशे नव्वद रुपये. त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये थोडा वर्कचा थोडा फरक आहे. ही एकोणतीसशे नव्वद ते पस्तीसशे नव्वद, दोन्ही साड्या कव्हर करा, त्या आले की लोकांना कन्फ्युजन नाही. हे बघ, एकोणतीसशे नव्वद आणि पस्तीसशे नव्वद. त्याच्यामध्ये नुसते गो आपली गोल्डन जरीची बुट्टी आहे आणि त्याच्यामध्ये बुट्टी प्लस आतमध्ये मीना बुट्टी, डबल बुट्टी, दोन्ही कडियल पैठणी आहे.
ओके.
आणि वरचा थोडा उन्नीस फरक आहे की पस्तीसशे नव्वद आणि ही एकोणतीसशे नव्वद.
ओके.
ही बघा, ही ओरिजिनल येवला कडियल पैठणी, जे मार्केटला साडेतीन चार हजार रुपये रेट असती, ती आपल्याकडे मिळेल तुम्हाला फक्त अठराशे पन्नास रुपये. द्वारकादास श्यामकुमार, तळेगाव दाभाडे.